न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
दिवसा घरफोडी करणारे दोन अट्टल चोर स्थानिक गुन्हे शाखा धुळेने जेरबंद केले आहेत. दिनांक 2 मार्च रोजी दुपारी 2:20 ते 6:30 वाजेच्या दरम्यान फिर्यादी भूषण जीवन माळी, राहणार बागुल गल्लीच्या मागे, सोनगीर, तालुका जिल्हा धुळे यांच्या राहत्या घरातून अज्ञात चोरट्यांनी एकूण 36,000 रुपये किमतीचे सोने चांदीचे दागिने दिवसा चोरून नेल्याने सोनगीर police ठाणे येथे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला. सदरच्या गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना 5 मार्च रोजी police निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना प्राप्त गोपनीय माहितीच्या आधारे दिवसा घरफोडी करणारे अट्टल चोरटे इरफान उर्फ मुन्ना मोहम्मद हसन अन्सारी, वय 47 वर्ष, राहणार चांदतारा चौक, धुळे आणि जाकीर शहा भिकन शहा फकीर, वय 50 वर्ष, राहणार मरकज मशीदजवळ, चांदतारा चौक, धुळे यांना ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केले. त्यांनी 30,000 रुपये किमतीचे पिवळ्या धातूचे कानातील टॉप्स, 30,000 रुपये किमतीची यमाहा मोटरसायकल क्रमांक MH 18 AQ 8467, लोखंडी टॉमी, 12,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 72,000 रुपये किमतीचा मुद्देमाल काढून दिलाय.
गुन्हा रजिस्टर्ड नंबर 40/25 अशी एक घरफोडी झाली होती. त्याच्यामध्ये फिर्यादी भूषण जीवन माळी यांचं घर ते फोडण्यात आलं होतं. आपण NCBच्या टीममार्फत दोन आरोपींना याच्यामध्ये अटक केलेली आहे. त्याचं नाव आहे इरफान उर्फ मुन्ना मोहम्मद हसन अन्सारी, वय वर्ष 47, राहणार धुळे. त्याचप्रमाणे जाकीर शाह भिकन शाह फकीर, वय वर्ष 50, चांदगारा चौक, धुळे. या दोघांना आपण याच्यामध्ये अटक केलेली आहे. हे दोघंही कन्व्हिक्टेड आरोपी यांना पूर्वी देखील कोर्टाकडनं शिक्षा झालेली आहे आणि यांच्यावर एकूण 23 गुन्हे यांच्यावर दाखल आहेत. आपण याच्यामधला सर्व मुद्देमाल देखील हस्तगत केलेला आहे.
अशा प्रकारे दोन आरोपी निष्पन्न करून एकूण 72,000 रुपये किमतीचे सोने चांदीचे दागिने आणि रोख रक्कम हस्तगत करून सोनगीर police ठाणे येथे दाखल असलेला गुन्हा उघडकीस आणलाय. आरोपी इरफान उर्फ मुन्ना मोहम्मद हसन अन्सारी आणि जाकीर शाह भिकन शाह फकीर हे दोन्ही दिवसा घरफोडी चोरी करणारे अट्टल चोर असून त्यांच्यावर दिवसा घरफोडी चोरीचे आणि इतर असे एकूण 23 गुन्हे दाखल आहेत. तसेच आरोपी इरफान उर्फ मुन्ना मोहम्मद हसन अन्सारी आणि आरोपी जाकीर शाह भिकन शाह फकीर यांना न्यायालयाने शिक्षा सुनावल्याने जिल्हा कारागृहात शिक्षा भोगलेली आहे. सदरची कामगिरी police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर police अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक police निरीक्षक सचिन कापडणीस, सोनगीर police ठाणे police उपनिरीक्षक रवींद्र बागुल, police उपनिरीक्षक Amit Mali, police head constable Sandeep Patil, Pankaj Khairmode, Tushar Suryavanshi, police constable Vinayak Khairnar, Mahendra Sapkal, Sunil Patil आणि मयूर पाटील यांनी केली आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्त संकलन विभाग, धुळे.